श्री स्वामी समर्थ कहाणी बुध बृहस्पतीची ऐका बुध बृहस्पतींना तुमची कहाणी आठपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्याला सात मुले होते सात सुना होत्या त्याच्या घरी रोज एक मामाबाचे भिक्षेस जात राजाचा सुना आमच्या हात रिकामे नाहीत म्हणून सांगत असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आले सर्वांचे हात रिकामी झाले मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले सर्व सणांनी सांगितलं असतं तर दिलं असतं आमचे हात रिकामी झाले सर्वात धाकटीसून शहाणी होती तिने विचार केला होतं तेव्हा दिलं नाही आता नाही म्हणून नाही ब्राह्मण विमुख जातात ती त्यांच्या पाया पडली त्यांना सांगू लागली आम्ही संपन्न असता धर्म केला नाही ही आमची चूक आहे आता आम्ही पूर्वीसारखे हो असा काही उपाय सांगा ते म्हणाले श्रावण मासे दर बुधवारी आणि बृहस्पतीवारी जेव्हा वेळेस ब्राह्मण सांगावा आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे दोन बाहुली काढावी संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावे त्यांची मनोभावे पूजा करावी अतिथींचा सत्कार करावा म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात त्याप्रमाणे ती करू लागली एके दिवशी तिला स्वप्न पडलं ब्राह्मण जेवित आहेत मी चांदीच्या भांड्यातून तूप वाढते आहे ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली त्यांनी तिची थट्टा केली इकडे काय चमत्कार झाला तिचा नवरा प्रवासाच गेला होता त्या नगराचा राजा मेला गादीवर दुसरा राजा बसविल्याशिवाय प्रेतहन करावयाच नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं हत्तीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरवली ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली हत्तीनं ह्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली मंडळींनी त्याला हाकलून दिलं पुन्हा हत्तीने फिरवली पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली याप्रमाणे दोनदा झालं पुढे त्यालाच राज्याभिषेक केला नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर समजली मग राजानं काय केलं मोठ्या तलावाचं काम सुरू केलं हजारो मजूर खपू लागले तिथं त्यांची माणसं आली राजानं आपली बायको ओळखली मनामध्ये संतोष झाला तिनं बुध बृहस्पतीच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळविली देवांना देणगी दिली पण जावांनी थट्टा केली राजानं ती गोष्ट मनात ठेवली ब्राह्मण भोजनांचा थाट केला हिच्या हातात चांदीचं भांडं दिलं तूपवाड सांगितलं ब्राह्मण जेवण संतुष्ट झाले जावांनी ते पाहिलं त्यांचा सन्मान केला मुलं वाळ झाली दुःखाचे दिवस गेले सुखाचे दिवस आले जशी त्यांच्यावर बुद्ध बृहस्पतीची कृपक झाली तशी तुम्ही माम्मावर हो ही साठा उत्तराची कहाणी पाचव उत्तरी सफुले संपूर्ण श्रीस्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा